जिल्ह्यातील 3 लोकसभा मतदारसंघात किमान 60,000 कर्मचाऱ्यांची आवश्यकता असल्यानं शासकीय तसंच निमशासकीय कर्मचारी अधिकाऱ्यांना मतमोजणी होईपर्यंत सुट्टी देण्यात येऊ नये, असे आदेश जिल्हा निवडणूक अधिकारी अशोक शिनगारे यांनी दिलेत. लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजलंय. जिल्ह्यातील ठाणे, भिवंडी आणि कल्याण या 3 लोकसभा मतदारसंघात 20 मे रोजी मतदान होणार आहे. त्याकरता किमान 60,000 कर्मचारी अधिकाऱ्यांची आवश्यकता असून जिल्ह्यातील निवडणूक पारदर्शक आणि सुरळीत पार पडण्यासाठी कर्मचारी अधिकारी मोठ्या प्रमाणावर लागणार आहेत. त्यामुळे जिल्ह्यातील राज्य, केंद्र, निमसरकारी महामंडळ, अनुदानित तसंच विना अनुदानित शाळा महाविद्यालयातील शिक्षक आणि बँक कर्मचाऱ्यांना दीर्घ मुदतीची सुट्टी देऊ नये, असे आदेश जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनी दिलेत. या कर्मचाऱ्यांना निवडणूक प्रशिक्षण देण्यात येणार आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांची गरज असल्यानं सर्व आस्थापना प्रमुखांनी याची नोंद घ्यावी, असं आदेशात म्हटलंय.